जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अ, जय जिजाऊ अभिवादन मुद्दाम मी दोन वेळा घेतलं. जय जिजाऊ जय शिवरायची घोषणा मुद्दाम मी दोन वेळा घेतली, कारण त्याच्या मागं स्त्रियांचा आदर आहे. आपण रामराम म्हणतो, नमस्कार म्हणतो आणि नवीन पिढीनुसार हाय माणसं हाय लागून जायची वेळ आली, सर्वांना बाय करण्याची वेळ आली, तर पण हाय काय संपत नाही. मराठा सेवा संघ हा एकमेव असं संघटना आहे जी स्त्रियांचा आदर करण्यासाठी जय जिजाऊचे अभिवादन करत आहे. जय जिजाऊ जय शिवराय ही जी घोषणा आहे, जे स्लोगन आहे, जे मराठा सेवा संघाने आणलेलं आहे, याच्या मागे एकच दृष्टिकोन आहे की माझ्या समोर असणारी प्रत्येक माता ही माझी माँ साहेब जिजाऊ माता राष्ट्रमाता यांच्या समान असेल आणि माझ्या समोर असणारा प्रत्येक पुरुष हा माझा शिवबाच असेल, असा दृष्टिकोन निर्माण करणारी फक्त मराठा सेवा संघ एकच संघटना ही फक्त राज्यातच नाही, देशातच नाही, तर जगातील एकमेव संघटना आहे. म्हणून मला मराठा सेवा संघाचा अभिमान तर आहेच. दुसरी गोष्ट, मराठा सेवा संघाने आज पुरस्कार प्राप्त केले म्हणजे जर समाजात कोणी चांगलं काम केलं तर त्याच्या पाठीवरती कौतुकाची थाप असणं खूप गरजेचं आहे. जरी पुरस्कार प्राप्त झाला आणि कोणी कौतुकाची थापच नाही मारली तर ते फार मनाला वेदना देऊन जाणार असतं. तसं आज माझ्या मराठा सेवा संघाने पुरस्कार प्राप्त असणाऱ्यांचं पुन्हा एकदा कौतुक केलेलं आहे आणि हा कुटुंबातील कौतुक सोहळा आहे. जसं स्वस दिल्लीमध्ये मला राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार मिळाला, तो तर माझ्या आयुष्यातील एक सुवर्ण क्षण होता, तो मी विसरू शकत नाही. पण सोसाट्याचा वारा आला तर तो सोसवत नाही. मी एक शेतकऱ्याची मुलगी आणि मीडिया, त्याच्यानंतर होणारे सत्कार, त्याच्यानंतर सर्व गोष्टींना पुढे जाणं हे मला सोसवलंच नाही. पण आज माझ्या मराठा सेवा संघाने, माझ्या कुटुंबाने माझा सत्कार केला, हा मला खूप आल्हाददायक वाटला. जसं एक वाऱ्याची मंद झुळूक यावी आणि मनाला खूप आल्हाददायक वाटावी अशा पद्धतीचा हा माझा सत्कार समोर मला प्रेरणा घेऊन गेलेला आहे. दुसरी गोष्ट मी मराठा सेवा संघाबद्दल सांगू इच्छिते, फक्त सत्कार हाच फक्त मराठा सेवा संघ करत नाही. जर कुठे कोणी नडलेलं असेल, पूरग्रस्त असेल, तर तिथं पहिला हात कुणाचा असेल तर मराठा सेवा संघाचाच असेल, जिजाऊ ब्रिगेडचा असेल आणि त्याच्या अंतर्गत तेहतीस कक्षातील जे पदाधिकारी, जे कर्म, जे काम करणारे घटक आहेत ते सर्व पहिला हात नडणाऱ्यांसाठी येतं. दुसरी गोष्ट मी सांगू इच्छिते की कोणत्याही गावात जावा, जर एका लेडीजला अडचण आली आणि तिथं जर माझ्या मराठा सेवा संघातील एका बंधूला कॉन्टॅक्ट केला तर तो एका पायावरती आहे त्या परिस्थितीत मदत करायला तयार होईल. ही विचारधारा फक्त मराठा सेवा संघानेच दिलेली आहे.
आता मी सांगू इच्छिते की मला थोडक्यात भाषेत सांगायची सूचना दिलेली आहे, खूप सांगू इच्छिते पण तरी पण थोडक्यात मी सांगू इच्छिते की पुरस्कार हा सहज एक दिवस काम केलं, एक महिना काम केलं किंवा एक वर्ष काम केलं म्हणून मिळत नाही. पुरस्कार हा सातत्याने कंटिन्यू काम करावं लागतं, त्याच्यात सेवाभाव उतरावा लागतो. आपल्या रक्ता रक्तात आपला सेवाभाव बिंबला पाहिजे, आपल्या श्वासाश्वासात आपण जे काम करतो ते उतरलं पाहिजे. आज पंढरीच्या नगरीमध्ये आहे आणि महाराज अध्यक्षस्थानी आहे, म्हणून मी जनाबाईंचं उदाहरण देईन की जनाबाईंनी गौऱ्या गौऱ्या रचल्या होत्या आणि त्या गौऱ्यांचा ढीग जास्त झाला. काही समाजकंटक म्हटले की यांचा ढीग जास्त झाला म्हणजे यांनी गौऱ्या चोरल्या. त्यावेळेस त्यांना शिक्षा देण्याची वेळ आली, त्यावेळेस त्यांनी एकच सांगितलं की प्रत्येक गौरी उचला आणि जी विठ्ठल विठ्ठल म्हणेल ती माझी गौरी असेल, बरोबर. आणि त्याप्रमाणे ते प्रमाण सिद्ध झालं. तसं आपण काम करत असताना आपलं नाणं हे प्रत्येक ठिकाणी वाजलं पाहिजे. त्याच्यासाठी तन मन धन सगळी शक्ती उतरून काम करा. त्यावेळेस गल्लीत काम केलं तर दिल्लीत नोंद होत असते. आणि हा माझा अनुभव आहे. इथे आज जाधव साहेबांनी पुरस्कार प्राप्त लोकांना पुरस्कार दिले असतील तर प्रत्येक ठिकाणचं प्रत्येक व्यक्ती ही राष्ट्रपती भवनात जावी आणि राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार मिळावा, एवढीच मी सदिच्छा व्यक्त करेन. आणि जाधव साहेबांनी पुन्हा पुन्हा सर्वांचा विशेष सन्मान करावा एवढंच मला सदिच्छा व्यक्त करून मी माझे इथेच दोन शब्द संपवते. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.